एखाद्या व्यक्तीने धर्म बदलला की त्या व्यक्तीचे विचार, श्रद्धा, त्याची दैवत, निष्ठा हे सगळंच बदलतं. आत्ता मध्यंतरी मी क्रिप्टो ख्रिश्चन याविषयी एक व्हिडिओ केला होता आणि त्यात पण हे सांगितलं होतं की जे लोक धर्म बदलतात त्यांच्यात एकदम बदल होतो. म्हणजे इतके वर्ष हिंदू सण समारंभ आस्थेने श्रद्धेने साजरा करणारा व्यक्ती अचानक त्याला नावं ठेवायला लागतो. म्हणजे त्याची देवावरची श्रद्धा अचानक नाहीशी होते. कशा पद्धतीने ब्रेन वॉश केला जातो हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे ज्याला आपण वैचारिक बैठक म्हणतो तीच अचानक बदलते आणि माणूस लाचार होतो. कारण मग तुम्हाला जे वाटतं ते करता येत नाही. समोरची व्यक्ती जसं सांगेल तसं वागावं लागतं. म्हणजे आपण त्या व्यक्तीच्या हातातलं बाहुलं होतो. हल्ली राजकारणात उद्धव ठाकरेंचं पण असंच झालंय. म्हणजे एकेकाळी अभिमानाने shivsena स्वतःला हिंदुत्ववादी म्हणायची, पण नंतर उद्धव ठाकरेंच्या राज्यात हिंदुत्व, मराठी माणूस हे मुद्दे जरा बाजूलाच पडले आणि मी आणि माझं कुटुंब एवढ्यापुरतं ते मर्यादित झाले. त्यातच शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. एकदा का पक्ष वैयक्तिक आणि कौटुंबिक स्वार्थात अडकला की त्याचं काय होतं याचं उदाहरण गांधी घराण्याने आपल्याला दाखवून दिलंय. म्हणजे हे ढळढळीत उदाहरण समोर असताना पण uddhav thackeray त्याच मार्गाने चाललेत. स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं काय असतं ते बहुतेक यालाच म्हणत असतील. दोन हजार एकोणीस पासून जशी त्यांनी युती तोडलीये तशी त्यांची भाषा, त्यांचे विचार बदलले. मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी भाजपसोबत फारकत घेतली. आता ज्या विचारांवर पक्ष उभा होता ते विचारच त्यांना टोचायला लागले. काय करणार, संगतच बदलली ना. मग नवे जे दैवत होते त्यांना खुश करायचं तर जुन्या विचारांना सोडावं लागणार. तसंच झालं. uddhav thackeray मराठी माणूस हिंदुत्वापासून दूर गेले. दोन हजार एकोणीस पासून उद्धव ठाकरेंना एक नवीन छंद जडलाय. म्हणजे येता जाता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप, सरसंघचालक mohanbhagwat यांच्यावर टीका करायची. आणि हा छंद आहे ना, ते अगदी आवडीने जोपासतात, त्याच्यासाठी वेळ काढतात. आता काही दिवसांपूर्वी उबाठाने मुंबई शिक्षक सेनेच्या वतीने एक मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी एक बेताल वक्तव्य केलं. बेतालच, कारण ते असं म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे वाळवी आहे, जिथे जाईल तिथे पोखरायला सुरुवात करते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आधी दिसत नाही, पण नंतर कळतं की वाळवी लागलीये. आपल्याला वाळवीसारखं काम करायचं नाहीये. उबाठाचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. आता ते नेमकं काय म्हणाले त्यांच्याचकडून ऐकूया.
जसं R S S करतं, जिकडे जातं तिकडे पोखरायला लागतात.
म्हणजे जसं आपण वाळवी म्हणतो ना, दिसत नाही आधी, पण नंतर कळतं अरे वाळवी लागले. तसं वाळवीसारखं नाही काम करायचं, पण आपल्या मताप्रमाणे आपल्या शिवसेनेचे जे आपलं आपलं हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व आहे, आपलं राष्ट्रीयत्व आहे, तसे प्रखर राष्ट्राभिमानी हिंदू तयार करण्याचं काम हे तुम्ही केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे तुम्हाला.
आपल्याकडे एक म्हण आहे, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. आता कोण कावळा आणि कोण गाय हे मात्र विचारू नका, कारण ते सांगण्याची काही गरज नाहीये. कदाचित सातत्याने येणाऱ्या राजकीय आणि वैयक्तिक पातळीवरील पराभवामुळे त्यांना वैफल्य आलंय आणि त्यातूनच उद्धव ठाकरेंनी हे विधान केलंय. पण अचानक त्यांच्या तोंडून sanjay raut बोलतायत की काय असंच वाटतंय, कारण तेच अशा भाषेत टीका करतात. लोकसभेनंतर जिथे जिथे विधानसभा निवडणुका झाल्या तिथे तिथे संघाच्या शक्तीमुळे भाजपचा एक हाती विजय झाला. त्यामुळे संघ जिथे जिथे काम करतंय तिथे यांच्याच पक्षाला वाळवी लागतीये, गळती लागतीये, बहुतेक असं त्यांना म्हणायचं असेल. पण संघावर टीका करताना उद्धव ठाकरेंनी जरा भान ठेवायला पाहिजे, कारण संघावर बोलण्याची त्यांची ही काही पहिलीच वेळ नाहीये. भाजपने चांगली कामगिरी केली की उद्धव ठाकरेंचा संघद्वेष असा उफाळून बाहेर येतो. धर्मपालक हिंदुत्ववाद्यांना गोमूत्रधारी म्हणणं, सरसंघचालकांवर खालच्या भाषेत टीका करणं, भगव्या ध्वजाला फडकं म्हणणं, काळ्या टोपीखाली डोकं आहे की नाही असं हिणवणं, आणि आता हे काय वाळवी. संघाच्या हिंदुत्वाला तुम्ही जर वाळवी म्हणत असाल तर तुमचे विचार सडलेले आहेत, मग त्याला काय म्हणायचं? ज्या संघाला तुम्ही दूषणं देतायत त्या संघाची व्याप्ती दिवसागणिक वाढतीये. संघाची ताकद काय आहे हे महाराष्ट्र, हरियाणा आणि आत्ताच्या दिल्ली निवडणुकांनी दाखवून दिलंय. त्यामुळेच कदाचित हे पोटशूळ जे आहे ते उठलेलं आहे. मुळात संघावर अशा कितीही टीका केल्या तरी संघाला काडी मात्र फरक पडत नाही. टीका करणारे uddhav thackeray हे काही पहिले नाहीयेत. congressने तर अनेकदा संघावर बंदी आणलीय. संघाची विचारसरणी, गणवेश यावरची टीका तर मधून अधून चालूच असते. पण संघाची ताकद ही सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणूनच टीका करून त्यांची बदनामी करतात. पण या टीकेला संघाने कधीही टीकेने उत्तर दिलं नाही, तर कृतीतून दाखवून दिलं आणि हेच त्यांचं वेगळेपण आहे. आणि हा संघ आता शंभर वर्षांचा झालाय, म्हणजे कोणतीही संघटना ही उगाच शंभर वर्ष चालत नाही, त्यामागचा इतिहास हा खूप मोठा असतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हे विसरू नये. मुळात संघ हा काही राजकीय पक्ष नाहीये, पण हिंदू हितासाठी संघाचे स्वयंसेवक हे सगळं काही करतात. म्हणजे नैसर्गिक आपत्ती असो किंवा अन्य कोणतंही संकट असो, जात पात धर्म याचा विचार न करता संघाचे स्वयंसेवक मदतीसाठी तत्पर असतात आणि हे कोणीही अमान्य करणार नाही.
कोविड काळात सुद्धा संघाने खूप काम केलंय. मुळात संघ कधी त्यांनी केलेल्या कामाचा गाजावाजा करत नाही. पण उद्धव ठाकरेंना असं विचारायचंय की तुम्ही काय केलं? तर कोविड महामारीसारख्या संकटातही उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊन घर बसल्या राज्याचा गाडा हाकला आणि हे ते अभिमानाने सांगतात. खरं म्हणजे त्यांनी तर संघाच्या कामावर काही बोलूच नये, कारण तुम्हाला तो अधिकारच नाहीये. कारण ग्राउंड लेव्हलवर उतरून काम काय असतं हे तुम्हाला माहितीच नाहीये. नैराश्याच्या गर्तेतूनच तुम्ही सध्या जी काही टीका करताय ती करतायत. सत्तेच्या मोहापायी तुम्ही इतके वेडेपिसे झाला आहात की आपण कोणावर कोणत्या भाषेत टीका करतो याचं भान पण तुम्हाला राहिलेलं नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्ही कितीही अनैसर्गिक अघोरी आघाड्या करा, पण सत्तेपासून तुम्ही दूरच राहणार हे नक्की आहे. त्यामुळे संघाला वाळवी म्हणताना तुमच्या पक्षाला जी वाळवी लागलीये ती बघा, ती दूर करण्याचा प्रयत्न करा. असो, ते तुम्ही करणार नाहीच. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी उरले सुरलेले जे तुमचे सैनिक आहेत, शिवसैनिक, ते सुद्धा इतर पक्षात जातील आणि तुमच्याच पक्षाचे निष्ठावंत उबाठारूपी वाळवी दूर करतील असं एकंदरीत चित्र आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, पाहायला विसरू नका aakar digi nine. नमस्कार.